चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
आयला मेला काय माणूस. तात्या, हो तात्या.
अग राणी नाना करते नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे.
चला
हा, चला चला बसा लगेच निघा. अरे काय सपना, हा कधीतरी टायमावर ये ग बाई, कधीतरी टायमावर ये.
अहो नवीन ड्रेस होता, त्याला इस्त्री करत बसले होते मी.
अगं जेवायला घेऊन ये जा.
आता जेवायला कशाला जाते, दिवाळी खा.
दिवाळी झाल्यापासून नुसतं सकाळी उठलं का दिवाळी खा, आणि दुपारी जेवणाला दिवाळी, रात्री जेवणाला दिवाळी. अगं सपनात पण मला दिसतं ते दिवाळी जेवू राहिली.
मला सांग पहिली दिवाळी कशी होती? आईला एकमेकांना आपण जायचो, फराळ करायचो, ते फटाके वाजवायचो. आईला काय ती गंमतच न्यारी रे आईला.
फटाकड्याच्या बाबतीत नादच नाही करायचा.
बरं पांडबा, मला एक सांगा, ही खाट कस काय वागली हो एवढी?
अरे ते म्हातारं मेलं ह्याच्यावर खाटावते. खो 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 करायचं.
काय ते शंकर काळ्या ते काय राहत ते
काय शंकर पाळ्या असतात त्या.
अगं त्या शंकर पाळ्या तुझ्या हाताने अख्ख्या काळ्या झाल्या ग त्या.
कुणाची बदनामी झाली?
माझी.
तुझी कोणी बदनामी केली? फक्त नाव सांग मला, खलास करून टाकीन.
तुम्हीच केलेली आहे ना.
अर्धी करंजी इकडं, अर्धी करंजी खाली, आणि बाकूर सगळा तू खाऊन घेतलाय.
तुला आठवतं का तुमच्या पलीकडे तो संत्या, त्याने असं तिकून तसं तो बाण लावला होता.
लावला होता.
तो बाण डायरेक्ट तुमच्या गोट्याच्या सपरावरच गेला.
सपरावरच गेला.
सपरावरच पेटलं होतं त्याच्या.
तो लाडू लाडू.
हा लाडूच लाडूत बिघडलं काय सांगा मला.
एक सुद्धा फुटाला लका असा टाण दिशेने खाली आदळला पांडबा. तुम्हाला सांगतो लाडू नाही फुटला, टीव्ही फुटला. नंतर उडून तुया कपाळाला लागला.
किती माणसाला त्रास द्यायचा असतो ग, काहीतरी आहे का नाही?
करून घ्या,
सवय करून घ्या. आता तेच चाललंय गोष्टीचं.
काही असं घरच्यांचा तुमच्यामुळे लई बोलणं खाल्लेलं आहे आणि लोकांचं पण खाल्लंय. आता काही मला तुमच्या संग नाही बोलायचं.
एक हातोडी आणायची, नुसतं गावावर येण्याचं. दिवाळीचे लाडू 1 रुपयात फोडू,
लाडू फोडून द्यायचा बिझनेस.
हो मावशी, फोडायचे का तुमचे दिवाळीचे लाडू?
जा मेल्या इथून, नाही फोडायचे लाडू.
ओ काका, तुम्हाला फोडायचे का लाडू?
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.